आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. खराडी इथं लिफ्ट देण्याचा बहाणा करून दोघांचे अपहरण करून लूटमार केल्याप्रकरणी तिघांना जेरबंद करण्यात आलंय. एकशे पन्नास सीसीटीव्ही फुटेजचे कौशल्यपूर्ण तांत्रिक विश्लेषण करून चंदननगर पोलिसांनी आरोपींना बेड्या ठोकलंय. संशयित आरोपी सुधीर महादेव माने, वयवर्ष एकोणतीस, राहणार महानगर बँकेच्या शेजारी, चंदननगर, पुणे. आकाश अनिल लिमजे, वयवर्ष एकतीस, राहणार सातव वस्ती, खराडी, पुणे. मनोहर बाळासाहेब थोपटे, वयवर्ष पस्तीस, राहणार थिटे वस्ती, खराडी, पुणे यांना अटक करण्यात आली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की तक्रारदार प्रकाशचंद्र रतनलाल कुमावत, वयवर्ष तेवीस, राहणार मालीखेडा, पोस्ट गोगाथला, रेलमगरा, राजस्थान हे त्यांच्या मित्रासोबत खराडी इथं कामानिमित्त आले होते. कामकाज पूर्ण करून खराडी येथील आनंद हॉटेलसमोर थांबलेले असताना त्यांनी पुणे स्टेशनला जाण्याकरता एक चारचाकी इर्टिका गाडीला लिफ्ट मागितली. गाडी थांबवल्यावर फिर्यादी व त्यांचा मित्र असे दोघे गाडीत बसले, तेव्हा गाडीमध्ये आधीच दोन इसम बसलेले होते. त्यानंतर पुढे दर्गा रोड खराडी या ठिकाणी गेल्यानंतर चालकानं गाडी दर्गा रोड खराडी पुणे या ठिकाणी नेली. तिथं आणखी दोन इसम गाडीत बसले. त्यानंतर त्यांनी गाडी फरिस्ट पार्क दिशेनं चालवून लोहगावकडे निघाले. तेव्हा जाताना यातील आरोपींनी तक्रारदार व त्यांच्या मित्राला चाकूचा धाक दाखवून आळंदी चाकण या परिसरामध्ये नेऊन त्यांच्याकडून वेगवेगळ्या एटीएममधून एक लाख ऐंशी हजार रुपये काढून घेऊन त्यांना रात्री चाकण परिसरात सोडून दिले. तेव्हा त्यांनी चंदननगर पोलीस स्टेशनला येऊन चंदननगर पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर चारशे त्रेसष्ट ऑब्लिक दोन हजार चोवीस भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे नऊ चार तीन पाच अन्वये गुन्हा नोंद करण्यात आला होता. गुन्ह्याचा तपास चंदननगर पोलीस स्टेशनकडील तपास पथकातील अधिकारी पोलीस उपनिरीक्षक राहुल कोळपे व अंमलदार करत असताना चंदननगर व इतर परिसरातील एकूण दीडशे ते एकशे ऐंशी C C T V footage check केले. तसेच इतर तांत्रिक पद्धतीने पोलिसांनी कसोशीने तपास केला असता दिनांक अठरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी चंदननगर पोलीस स्टेशनच्या तपास पथकातील पोलीस अंमलदार विकास कदम व प्रफुल्ल मोरे यांना त्यांच्या बातमीदाराकडून मिळालेल्या बातमीवरून चंदननगर पोलिसांनी इसम सुधीर महादेव माने, आकाश अनिल लिमजे, मनोहर बाळासाहेब थोपटे यांना ताब्यात घेऊन पोलिसी खाक्या दाखवताच त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली व त्यांनी सांगितले की आम्ही हे सर्व राहुल यदुवंशी राहणार हरियाणा यांच्या सांगण्याप्रमाणे केले. त्यांच्याकडून गुन्ह्यात वापरलेली पाच लाख रुपये किमतीची मारुती सुझुकी इर्टिका गाडी नंबर एम एच बारा आर एफ अकरा वीस ही तसेच चाकू दाखवून असा मुद्देमाल हस्तगत केला. सदरची कामगिरी पोलीस उपायुक्त परिमंडळ चार हिम्मत जाधव, सहाय्यक पोलीस आयुक्त येरवडा विभाग प्रांजली सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय चव्हाण, पोलीस निरीक्षक गुन्हे अनिल माने, तपास पथक प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय लिगाडे, पोलीस उपनिरीक्षक राहुल कोळपे, पोलीस अंमलदार विश्वनाथ गोणे, महेश नानेकर, सचिन रणदिवे, शिवाजी धांडे, विकास कदम, प्रफुल्ल मोरे, अमोल जाधव, नामदेव गडदरे, शेखर शिंदे, श्रीकांत कोदरे, सूरज जाधव, सचिन पाटील यांनी केली आहे.